Audio Jungle.
सावंतवाडी शहरात मोदी केअर डिस्ट्रीब्युशन सेंटरचे शानदार उद्घाटन शिवसेना बाळासाहेब ठाकरे गटाचे विभाग प्रमुख रुपेश राऊळ यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. त्यानंतर हिंदू प्रथेप्रमाणे सौ सांगेलकर यांनी पंचारती ओवाळून व पुष्पगुच्छ देऊन मान्यवरांचे स्वागत केले. मोदी केअर सेंटरचे मालक आकाश सांगेलकर यांनी विधिवत आरती व पूजन केले.
महागंध हे काही करत असताना मंत्र तंत्र विपर्यास ज्ञानता अज्ञानता हा कळत नकळत राहतो.
यावेळी रुपेश राऊळ यांनी नवीन उद्योगासाठी शुभेच्छा दिल्या.
आज या ठिकाणी मोदी केअर शॉप हे सन्माननीय आमचे मित्र दीपकजी सांगेलकर यांच्या माध्यमातून उद्घाटन होतं आणि या निमित्तानं इथं उपस्थित माझ्यासोबत आमचे उपजिल्हा प्रमुख सन्माननीय चंद्रकांत कासार साहेब, माझे सहकारी मित्र आणि आमचे तालुका संघटक सन्माननीय मायकलजी डिसुजा, आमचे विभाग प्रमुख पुरुषोत्तम राऊळ, या कंपनीचे डायरेक्टर, सर्व अधिकारी वर्ग आणि दीपक सांगेलकर यांचं कुटुंब यांना मी सर्वप्रथम मनपूर्वक आजच्या या उद्घाटन सोहळ्याच्या निमित्तानं मनपूर्वक शुभेच्छा देतो.
आज शुभेच्छा देत असताना खूप आनंद होतो, कारण यांचं पहिलं दुकान किंवा याचं शॉप हे सांगलीमध्ये एक 6 महिन्यापूर्वी मी उद्घाटन केलं होतं आणि आता चक्क सावंतवाडी शहरामध्ये याचं उद्घाटन होतं आहे किंवा या माध्यमातून इथे सुरुवात होते. ही खऱ्या अर्थानं एक चांगली अशी गोष्ट आहे, कारण शेवटी प्रगती व्हायला पाहिजे प्रत्येक माणसाची आणि माझ्या एका मित्राची अशा तऱ्हेने प्रगती होते हे माझ्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे आणि चांगली गोष्ट आहे. मी मनपूर्वक या निमित्तानं त्यांना शुभेच्छा देतो. अशा तऱ्हेचे अनेक दुकानं त्यांच्या माध्यमातून मोदी केअरची उघडावीत आणि त्याच्या निमित्तानं मला येण्याचा भाग्य मिळावं अशी मी आजच्या चरणी प्रार्थना करतो. आज खऱ्या अर्थाने त्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो की ह्या माध्यमातून आपल्या उद्योग व्यवसायामध्ये चांगली अशी त्यांनी प्रगती करावी आणि त्यांना यश असं मिळावं अशी प्रार्थना करतो देवाकडे.
मोदी केअर सेंटरचे उद्घाटन प्रसंगी जयसराम मेधवाल यांनी प्रॉडक्टविषयी माहिती सांगितली.
दोस्तों, गुड मोदी केयर मॉर्निंग। ये आज हमने डीपी ओपनिंग की इधर सावंतवाड़ी के अंदर। दोस्तों, सावंतवाड़ी में बहुत सारे लोगों को शिकायत आ रही थी कि इधर डीपी नहीं बड़ी, लोगों के पास सामान नहीं मिलता है। तो हमने सोचा चलो ठीक है, एक बड़ा शॉप शॉप डालते हैं इधर। तो दोस्तों, इधर बहुत सारे लोग हैं, इधर अच्छे बिजनेस हो सकते हैं इसके ऊपर। और डीपी हमने इतना बड़ा डाला है कि आप इधर आके आराम से डेमो कर सकते हो, मीटिंग कर सकते हो। 20-30 आदमी इधर लेके आके आराम से इधर कुर्सी, आपको टेबल, आपको सब सौदा आपको मिल जाएगी इधर। आप आराम से अपने लोगों से लेके आइए, इधर आके बैठ के चर्चा कीजिए, बात कीजिए और हम आपको सिखाएंगे डेमो कैसे देना है, डेमो कैसे दिखाते हैं, सब कुछ, सब आप इधर सब कुछ आपको सीखने मिलेगा। बस खाली आपके अंदर जुनून होना चाहिए, जोश होना चाहिए और आप इधर अपने लोगों से साथ में लेके आइए और लेके आने के
तर मोदी केअर सेंटरचे मालक आकाश दीपक सांगेलकर यांनीही प्रॉडक्टविषयी थोडक्यात माहिती सांगितली.
मी आकाश दीपक सांगेलकर, राहणार सांगेली. आम्ही बँक ऑफ इंडियासमोर मोदी केअर हे शॉप ओपन केलं आहे. त्यात तुम्हाला grocery, cosmetic, health care, home care असे तुम्हाला विदाऊट केमिकलयुक्त प्रोडक्ट इथे आपल्याला मिळणार.
यावेळी रुपेश राऊळ विभाग प्रमुख, चंद्रकांत कासार उपजिल्हा प्रमुख, मायकल डिसुजा, पुरुषोत्तम राऊळ, बबन सांगेलकर, जयसराम मेधवाल आदी उपस्थित होते.
नमस्कार, गुड मोदी केअर मॉर्निंग. मी या मोदी केअर कंपनीचा सिनियर डायरेक्टर या नात्याने आज या मोदी केअर डीपीचं उद्घाटन झालं बँक ऑफ इंडियाच्या समोर पोकळे बिल्डिंग.
तसेच आज या मोदी केअरच्या माध्यमातून आम्ही घरचे जे प्रोडक्ट, होम केअर म्हणजे घरेलू वस्तू हे आपण इथे DPमध्ये ठेवले आहेत विकण्यासाठी. तसेच या मोदी केअरची अशी वैशिष्ट्ये आहेत की चांगल्या प्रकारे याची पूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये विक्री होते. तेल म्हणा, साबण म्हणा, लोणचं म्हणा, कुठल्याही प्रकारचं प्रोडक्ट असेल तर ते A1 number 1 म्हणजे मोदी केअर.
पंकज मडिये, सावंतवाडी.